महायुतीच्या नेत्यांकडून आझाद मैदानाची पाहणी करण्यात आलेली आहे. शपथविधीच्या तयारीचा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आढावा घेतलेला आहे, त्यांनी पाहणी केलेली आहे. Mahayuti सरकारच्या शपथविधीसाठी प्रदेश कार्यालयामध्ये भाजपची जय्यत तयारी सुरू आहे. चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित आहेत. शपथविधीसाठी एनडीए शासित राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना निमंत्रण दिलं जाणार आहे आणि केंद्रीय मंत्री, राज्यपाल यांच्यासह केंद्रीय पदाधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. सोबतच साधू महंत, कलाकार, साहित्यिक यांना देखील शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. तर आझाद मैदानामध्ये शपथविधीची जय्यत तयारी सुरू आहे आणि याचाच आढावा आता महायुतीच्या नेत्यांनी घेतलेला आहे. भाजपचे नेते देखील तयारीला लागलेले आहेत. महायुतीच्या नेत्यांकडून आझाद मैदानाची पाहणी करण्यात आलेली आहे आणि आझाद मैदानामधून आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी आढावा घेतलेला आहे, तो पाहूया.
महायुतीचे सर्व प्रमुख नेते जे आहेत Azad Maidan या ठिकाणी पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि आपण बघू शकतो पाहणी जी आहे ती त्यांची झालेली आहे. बाहेरच्या दिशेने ते येताना आपल्याला दिसून येत आहेत. आपण थेट त्याच दिशेला जाऊयात. आपण बघू शकतो की महायुतीचे नेते काल खरं तर गिरीश महाजन यांनी भेट घेतली होती एकनाथ शिंदे यांची ठाणे या ठिकाणी जाऊन आणि त्यानंतर आज शपथविधी सोहळ्यासाठी आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी हे सगळे नेते आले होते. आपण बघू शकतो या ठिकाणी धनंजय मुंडे आहेत, सूरज चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत, चंद्रशेखर बावनकुळे आहेत, संजय शिरसाट आहेत, त्याच्यानंतर प्रवीण दरेकर देखील आहेत आणि ही सगळे नेते आता ग्राउंडची पाहणी केल्यानंतर, मैदानाची पाहणी केल्यानंतर जे आहेत आता बाहेर येताना आपल्याला दिसून येत आहेत. एकत्रितरित्या पाहणी जी आहे त्यांनी सुमारे चौदा ते पंधरा मिनिटं त्यांनी पाहणी केली होती आणि त्या पाहणीनंतर ही लोकं जी आहेत आता बाहेर आलेली आहेत. माध्यमांना ते आता त्यांची प्रतिक्रिया देखील आता देऊ शकतायत. तशा अनुषंगाने सगळी आता मीडियाची तयारी सुरू आहे.
आज आम्ही सर्व महायुतीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी माननीय शिरसाट जे आहेत, माननीय गावंडे जे आहेत, मुश्रीफ जे आहेत, धनंजय मुंडे जी आहेत, आमचे गिरीश महाजन जी आहेत, अनिल पाटील जी आहेत, आम्ही सर्वांनी या स्पॉटवर आझाद मैदानावर जे आमच्या महायुतीचे अत्यंत महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते म्हणून आज आम्ही या ठिकाणी पाहणी केली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये ऐतिहासिक शपथग्रहण सोहळा महायुतीचा हा होतो आहे आणि त्यामुळं तिन्ही पक्षाचे येणारे कार्यकर्ते, तिन्ही पक्षाचे येणारे पदाधिकारी, आमचे आमदार, खासदार आणि जे जे सरकारकडनं निमंत्रित असतील, शेवटी हा सोहळा राज्यपाल महोदय आणि गव्हर्नमेंट त्या ठिकाणी करणार आहे आणि त्यामुळं शेवटी जरी गव्हर्नमेंट हा कार्यक्रम करणार आहे, शासकीय कार्यक्रम असला तरी या ठिकाणी जे लोक येणार आहेत त्यांच्या व्यवस्था बरोबर झाल्या पाहिजे. याकरता आमची तिन्ही पक्षाची आणि आमच्या महायुतीच्या सर्व घटक पक्षाची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे. सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. मला असं वाटतं की आम्ही जे काही लोक येतील, जे काही आमचे शीर्षस्थ नेतृत्व येईल, माननीय पंतप्रधान तर येणारच आहेत, पण बाकी जे आमचे अमितभाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आमचे केंद्रीय नेते असतील, केंद्रीय मंत्री असतील, इतर राज्याचे C M D C M आहेत, आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत आणि आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, जनता आहे, या सर्वांचा आम्ही व्यवस्थित या ठिकाणी त्यांना व्यवस्थित येणे आणि व्यवस्थित जाणे याकरता आम्ही पाहणी केली आहे.
आपण बघू शकतो धनंजय मुंडे आहेत आत्ता आपल्यासमोर. धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण करणार आहोत.
धनुभाऊ, आज गेले आज अजित पवार दिल्लीला गेलेले आहेत.
कालच गेलेत
हो, मग आज काही बैठक निश्चित झालेली आहे की?
ते. स्वाभाविक आहे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, आमचे नेते आहेत, तर त्या मिटिंग होणारच. महायुतीचा घटक पक्ष आहे.
पण काय मागणी केली जाणार आहे? स्ट्राईक रेट आपला खूप चांगला आहे राष्ट्रवादीचा, त्यानुसार शिंदेसोबतच आपल्याला
सॉरी, ते नेमकं मला सांगता येणार नाही. आमचं जे राष्ट्रीय नेतृत्व आहे, दादा आहेत, ते या बाबतीत सांगू शकतात.
पण आज बैठक होणार आहे निश्चित.